मी माझा निश्चय करून टाकलेला आहे. मी धर्मांतर करणार हे निश्चित आहे. माझे धर्मांतर कोणत्याही प्रकारच्या ऐहिक लाभाकरिता नाही. अशी कोणतीही गोष्ट नाही की अस्पृश्य राहून मला ती प्राप्त करता येणार नाही. माझ्या धर्मांतराच्या मुळाशी आध्यात्मिक भावनेशिवाय दुसरी कसलीही भावना नाही. Hindu धर्म माझ्या बुद्धीला पटू शकत नाही. Hindu धर्म माझ्या स्वाभिमानाला रोचू शकत नाही. तुम्हाला मात्र आध्यात्मिक तसेच ऐहिक लाभाकरता देखील धर्मांतर करणे आवश्यक आहे. काही लोक ऐहिक लाभाकरता धर्मांतर करण्याच्या कल्पनेस हसतात आणि तिचा उपहास करतात. अशा लोकांना मूर्ख म्हणण्यात कोणत्याही प्रकारचा संकोच मला वाटत नाही. मेल्यावरती आत्म्याचे काय होईल व काय न होईल हे सांगणारा धर्म श्रीमंतांच्या उपयोगाचा असेल. फावला वेळी अशा धर्माचा विचार करून मनोरंजन करता येईल. जिवंतपणी ज्यांनी सौख्य भोगले त्यांना आपण मेल्यानंतर आपणास सुख कसे मिळेल याचा विचार ज्यात प्रामुख्याने केला असेल तोच धर्म आहे असे वाटणे अगदी साहजिकच आहे. पण ज्यांची अमुक एका धर्मात राहिल्यामुळे राखरांगोळी झाली आहे, जे अन्नवस्त्राला मोताज झाले आहेत, ज्यांची माणुसकी नाहीशी झालेली आहे, त्या लोकांनी धर्माचा ऐहिकदृष्ट्या विचार करू नये तर काय डोळे मिटून आकाशाकडे पाहत राहावे? या गर्भश्रीमंत रिकाम टेकड्यांच्या वेदांताचा गोरगरिबाला काय उपयोग? मी तर तुम्हाला असे स्पष्ट सांगू इच्छितो की माणूस धर्माकरता आहे, धर्म माणसाकरता नाही. माणुसकी प्राप्त करून घ्यायची असेल तर धर्मांतर करा, संघटना करावयाची असेल तर धर्मांतर करा, सामर्थ्य संपादन करावयाचे असेल तर धर्मांतर करा, समता प्राप्त करून घ्यायची असेल तर धर्मांतर करा, स्वातंत्र्य प्राप्त करून घ्यायचे असेल तर धर्मांतर करा, संसार सुखाचा करावयाचा असेल तर धर्मांतर करा. जो धर्म तुमच्या माणुसकीला काही किंमत देत नाही त्या धर्मात तुम्ही का राहता? जो धर्म तुम्हाला शिक्षण घेऊ देत नाही त्या धर्मात तुम्ही का राहता? जो धर्म तुम्हाला देवळात जाऊ देत नाही त्या धर्मात तुम्ही का राहता? जो धर्म तुम्हाला पाणी मिळू देत नाही त्या धर्मात तुम्ही का राहता? जो धर्म तुमच्या नोकरीच्या आड येतो त्या धर्मात तुम्ही का राहता? जो धर्म तुमची पदोपदी मानहानी करतो त्या धर्मात तुम्ही का राहता? ज्या धर्मात माणसाशी माणुसकीने वागण्याची मनाई आहे तो धर्म नसून शिरजोरीची सजावट आहे. ज्या धर्मात माणसाची माणुसकी ओळखणे अधर्म मानला जातो तो धर्म नसून रोग आहे. ज्या धर्मात अमंगल पशुचा स्पर्श चालतो पण माणसांचा स्पर्श चालत नाही, तो धर्म नसून वेडवेळपणा आहे. जो धर्म एकाने विद्या शिकू नये, धनसंचय करू नये, शस्त्रधारण करू नये असे सांगतो, तो धर्म नसून माणसाच्या जीवनाचे विडंबन आहे. जो धर्म अशिक्षितांना अशिक्षित राहा, निर्धनांना निर्धन राहा अशी शिकवण देतो, तो धर्म नसून ती शिक्षा आहे. धर्मांतराच्या बाबतीत जे जे काही प्रश्न उद्भवतात त्या त्या प्रश्नांचा मी इथे उहापोह केलेला आहे. या प्रश्नावरील माझे विवेचन कदाचित पाल्हाळिक झाले असेल, परंतु या विषयाचा सांगोपांग विचार करण्याचे मी पूर्वीपासून ठरवले होते. धर्मांतराच्या बाबतीत विरोधकांनी जे मुद्दे उपस्थित केले आहेत त्यांना उत्तर देणे आवश्यक होते. धर्मांतराच्या घोषणेची सार्थकता पटवल्याशिवाय धर्मांतर करू नये असे माझे मत आहे आणि त्यामुळे कोणाचीही वृत्ती साशंक राहू नये व कोणाच्याही मनात किंतु राहू नये एवढ्याकरता इतक्या सविस्तरपणे या प्रश्नाचा विचार मला करावा लागला आहे. माझे विचार तुम्हाला कितपत पटतील हे मी काही सांगू शकत नाही, परंतु तुम्ही ते पूर्णपणे ध्यानात घ्याल अशी मला आशा आहे. रुचेल ते बोलावे अशा रीतीने लोकप्रियता मिळवणे हे व्यावहारिक माणसाला शोभते, पण ते पुढाऱ्याला शोभणार नाही असे माझे मत आहे. लोकांचे भले कशात आहे व वाईट कशात आहे हे जो निर्भयपणे व निर्भीडपणे लोकोपवादाची पर्वा न करता मानतो त्यालाच मी पुढारी मानतो. तुमचे हित कशात आहे हे सांगणे माझे कर्तव्य कर्म आहे. ते तुम्हाला रुचले नाही तरी चालेल, पण मला ते सांगणे भाग आहे. माझे कर्तव्य कर्म मी केले आहे. आता माझ्या प्रश्नाचा निर्णय करणे हे कर्तव्य कर्म तुमचे. धर्मांतराच्या प्रश्नाचे मी मुद्दाम दोन भाग केलेले आहेत. Hindu धर्माचा त्याग करावयाचा की Hindu धर्मातच राहायचे हा त्याचा एक भाग आहे. त्याग करावयाचा झाल्यास कोणत्या धर्माचा स्वीकार करावयाचा व नवीन धर्माची स्थापना करावयाची हा त्या प्रश्नाचा दुसरा भाग आहे. मला फक्त आज पहिल्या प्रश्नाचा निर्णय करावयाचा आहे. तो झाल्याशिवाय दुसऱ्या प्रश्नाचा विचार करण्यात अगर त्या बाबतीत तयारी करण्यात काही अर्थ नाही. तेव्हा पहिल्या प्रश्नावर जे काही ठरवायचे आहे ते ठरवा. तुम्हाला ते ठरवण्याकरता दुसरी संधी मला देता येणार नाही. आज या सभेत जे तुम्ही ठरवाल त्याप्रमाणे मग पुढचा कार्यक्रम मी ठरवीन. तुम्ही जर धर्मांतराच्या विरुद्ध निर्णय केला तर प्रश्नच मिटला. माझ्या स्वतःकरता जे मला करावयाचे असेल ते मग मी करीन. तुम्ही धर्मांतराच्या तर्फेचा निर्णय केला तर त्याबरोबरच तुम्ही सर्वांनी संघटित रूपाने धर्मांतर करण्याचे आश्वासन दिले पाहिजे.
धर्मांतराचा निश्चय झाला तेव्हा वाटेल त्याने वाटेल त्या धर्मात जावे अशा प्रकारची फाटाफूट जर तुम्ही करणार असाल तर मी तुमच्या धर्मांतराच्या कार्यात पडणार नाही. तुम्ही माझ्याबरोबर यावे अशी माझी इच्छा आहे. ज्या धर्मात आपण जाऊ त्या धर्मात आपल्या उन्नती प्रित्यर्थ जे काही कष्ट व परिश्रम करावे लागतील ते कष्ट व ते परिश्रम करावयास मी तयार आहे. परंतु मी सांगतो म्हणून धर्मांतर केले पाहिजे या भावनेला वश होऊन काही करू नका. तुमच्या बुद्धीला जर पटेल तर त्याला होकार द्या. माझ्याबरोबर न येण्याचा निश्चय तुम्ही केलात तर त्याबद्दलही मला काही दुःख होणार नाही. उलट माझ्यावरची जबाबदारी गेली म्हणून मला आनंद वाटेल. हा निर्वाणीचा प्रसंग आहे हे तुम्ही ध्यानात ठेवालच. तुमच्या भावी पिढीची भवितव्यता तुम्ही ठरवाल त्याप्रमाणे ठरणार आहे. आज तुम्ही स्वतंत्र होण्याचा निश्चय केला तर भावी पिढी स्वतंत्र होईल. तुम्ही आज पराधीन राहण्याचा निश्चय केला तर भावी पिढी सुद्धा पराधीन राहील. म्हणून तुमची जबाबदारी अत्यंत कठीण आहे. या प्रसंगी तुम्हास काय सांगावे याचा विचार करीत असताना भगवान बुद्धांनी आपल्या भिक्खू संघात परिनिर्वाणाच्या पूर्वी जो उपदेश केला व ज्याचा महापरिनिर्वाण सुत्तात उल्लेख केलेला आहे त्याची मला आठवण होते. एकदा भगवान नुकतेच दुखण्यातून उठल्यामुळे विहाराच्या छायेत पसरलेल्या आसनावर बसलेले असताना त्यांचा शिष्य आयुष्मान आनंद भगवंताकडे येऊन त्यांना अभिवादन करून एके बाजूस बसला आणि म्हणाला, भगवंतास मी सुखात असताना पाहिले आहे, आजारी असताना पाहिले आहे. भगवंताच्या आजाराने माझे शरीर शिशासारखे जड झाले आहे. मला दिशाभ्रम झाला आहे. मला धर्मही सुचत नाही. परंतु त्यातल्या त्यात मला एवढे समाधान वाटते की भिक्खू संघाविषयी काहीतरी सांगितल्याशिवाय भगवंतांचे परिनिर्वाण व्हायचे नाही. भगवान बुद्धांनी उत्तर दिले, <clears throat> आनंदा, भिक्खू संघात मजपासून काय हवे आहे? आनंदा, मी आत बाहेर काहीही न ठेवता धर्मोपदेश केला आहे. त्या तथागतांनी आचार्य मुष्टी मुळीच ठेवली नाही. तर मग आनंदा, तथागत भिक्षूविषयी काय सांगणार? तेव्हा आनंदा, तुम्ही सूर्याप्रमाणे सूर्यप्रकाशित व्हा, पृथ्वीप्रमाणे परप्रकाशित राहू नका. स्वतःवरच विश्वास ठेवा, दुसऱ्या कोणाच्या अंकित होऊ नका. सत्याला धरून राहा, सत्याचाच आश्रय घ्या व दुसऱ्या कोणाला शरण जाऊ नका. मी देखील बुद्धांच्या शब्दांचा आश्रय करून तुम्हाला असा निरोप देतो की तुम्ही आपले आधार व्हा, तुम्ही स्वतःच्या बुद्धीला शरण जा, दुसऱ्या कोणालाही शरण जाऊ नका, दुसऱ्या कोणाचाही उपदेश ऐकू नका, दुसऱ्या कोणालाही वश होऊ नका. सत्याचा आधार घ्या, सत्यास शरण जा, दुसऱ्या कशासही शरण जाऊ नका. हा भगवान बुद्धांचा उपदेश तुम्ही या प्रसंगी ध्यानात ठेवाल तर माझी खात्री आहे की तुमचा निर्णय चुकीचा होणार नाही.